शिक्षक दिनानिमित्तानं सोलापूर वन विभाग सोलापूर अंतर्गत वनपरिक्षेत्र कार्यालय malshiras यांच्या वतीने गुणवंत शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनींचा सीडबॉल अर्थात बीजगोळे प्रमाणपत्र वाटप करून सत्कार समारंभ करण्यात आला. सो शशीम आसिफ शेख, शिक्षिका, हनुमान शिक्षण प्रसारक संचलित यांना सन 2023-24 दीपस्तंभ प्रेरणादायी शिक्षक पुरस्कार व 2024-25 दीपस्तंभ आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार तसेच दीपस्तंभ इन्स्पायरिंग टीचर अवॉर्ड मिळाल्याबद्दल सो सोनाली सतीश घाडगे यांच्या हस्ते सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पहार व सीडबॉल बीजगोळे देऊन गौरवण्यात आला. या कार्यक्रमाचे हनुमान शिक्षण प्रसारक संचलित कार्याध्यक्ष मिलिंद विष्णुपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. मान्य विष्णुपंत कुलकर्णी ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे चेअरमन व या कार्यक्रमाचे अध्यक्ष MP Kulkarni malshiras यांनी उत्कृष्ट भाषण करून वन विभागाने केलेले समाजासाठी कार्य, वृक्ष लागवड व सीडबॉल व वनाचे महत्त्व व जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यास प्रेरणा दिली. तसेच वनपरिक्षेत्र कार्यालय malshiras यांच्या वतीने विजय काळे यांनी वन व वन्य प्राणी तसेच वृक्ष लागवड, सीडबॉल या विषयातील माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हनुमान शिक्षण प्रसारक संचालक धनंजय मस्के, या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सो KS Kamble, Dhale sir, Suryavanshi sir, Jadhav sir, इतर शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच वन विभागाचे अधिकारी कर्मचारी श्री सावंत, श्री लडकत, श्री देवकर, श्री तांबे, श्री तिपटे, श्री सतीश घाडगे, श्री विजय काळे, शंकर करे, अजय पवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन घमे मॅडम यांनी केले तर घोडके सर यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.